आपल्या चॅनलमध्ये मी विराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील 16 आणि 17 तारखेला पाऊस हा चांगल्या जोरदारपैकी आहे. तर आपण पाहू शकता 16 तारखेला सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड, चिपळूण, तसेच इकडं पाहिलं तर जेजुरी, पुणे, खोपोली, खेड, जुन्नर, कल्याण, डोंबिवली, इगतपुरी या ठिकाणी 1 वाजल्यापासून पावसाला सुरुवात होणार आहे. आणि नाशिक तसेच पाहिलं अहमदनगर या भागात देखील 1 वाजल्यापासून पावसाला सुरुवात होणार आहे. हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्र 6 वाजेपर्यंत पाऊस राहणार आहे. महाराष्ट्रात जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस आहे. तर आपण पाहू शकता कोणत्या कोणत्या जिल्ह्यात 16 तारखेला पाऊस येतो. सांगली, सातारा, कोल्हापूर, कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, नाशिक, खोपोली, खेड, वैजापूर, श्रीरामपूर, अहमदनगर, इकडं पाहिलं तर जामखेड, करमाळा, बीड, संभाजीनगर, पैठण, केज, माजलगाव, लोणार, चिखली, परळी, लातूर, अहमदपूर, उदगीर, नांदेड या ठिकाणी 16 तारखेला पावसाचा अंदाज आहे. तर आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 17 तारखेला जवळजवळ बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर 17 तारखेला पाहू शकता 1 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत शेतकरी मित्रांनो, 1 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत पावसाचा अंदाज हा कोल्हापूर, सांगली, सातारा, कराड, चिपळूण, रत्नागिरी या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस आहे. आणि पुणे, पुणे जुन्नर या ठिकाणी देखील 17 तारखेला पावसाचा अंदाज आहे. अहमदनगर, जामखेड, बार्शी, तसेच पाहिलं तर केज, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, ते पाहिलं तर उस्मानाबाद, तुळजापूर या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे 17 तारखेला. लातूर, केज, बीड, परळी, अहमदनगर, अहमदपूर, सॉरी अहमदपूर, उदगीर या ठिकाणी देखील जोरदार पाऊस आहे. नांदेड, परभणी, हिंगोली, उमरखेडा या ठिकाणी देखील चांगल्यापैकी पाऊस आहे. तसेच पाहिलं तर जिंतूर या ठिकाणी देखील पाऊस आहे. हा पाऊस शेतकरी मित्रांनो 17 तारखेपर्यंत पाऊस आहे. आणि आपण हा रोज रोज अंदाज टाकण्याचं कारण म्हणजे पुढील 2 दिवसाचा आपण अंदाज टाकतो का, तर अंदाज हा म्हणजे एकदम बरोबर आणि अचूक असा अंदाज येतो. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये 18 तारखेचा आपण अंदाज सांगणार आहोत. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या सबस्क्राईब लाईक करा. आपला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.